नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. बघा शेतकरी मित्रांनो, आपला व्हिडिओ बरेच शेतकरी मित्र पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर येथे अवकालेले पाच हजार तीनशे बावन्न क्विंटल जास्तीत दर एक हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गंजोड येथे अवकालेले एकशे साठ क्विंटल जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर येथे अवकालेले वीस हजार सातशे सहासष्ट क्विंटल जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे वडूज येथे अवकालेले शंभर क्विंटल जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सांगली येथे अवकालेले तीन हजार चारशे चाळीस क्विंटल जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बाराशे पन्नास रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नागपूर येथे अवकालेले पंधराशे ऐंशी क्विंटल जात आहे पांढरा कांदा, जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अठराशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत येथे अवकालेले नऊशे क्विंटल जात आहे पोळ कांदा, जास्तीत दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत येथे अवकालेले उन्हाळी कांदा आठ हजार शंभर क्विंटल अवकालेले, जास्तीत जास्त दर एकोणीसशे बासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे चांदवड येथे अवकालेले पाचशे पाच हजार पाचशे क्विंटल, जास्तीत दर एकोणीसशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठशे रुपये क्विंटल.